बैल कुठून पण गाडी काढू शकतो.
बर, बक्या.
बक्या. तो बक्या डॉन आहे. तो अजून आहे. कारण की त्याला इकडची सवय आहे.
पैदास केली एक. आता मी गाई घ्यायला उद्या जाणार आहे तुळजापूरला अजून दोन. मी मोईल असो, सचिन शेठ असो किंवा वैभव असो, यांनी सांगितलं आम्हाला सोन्याने वर आणला त्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज पेडगावच्या आदत मैदानावर आलोय आणि आदत मैदानावर शेठ तुमचं नाव पुकारलं की एक सोन्या फॅन म्हणजे उड्या मारत काय?
सोन्या फॅन उड्या मारतो म्हणजे बैलाच्या पायात गुण आहे सोन्याच्या. आणि रिया जयेश पाटील नाव बोलला का आमच्या पावत्या माणसं मागून घेतात. आज बी आम्ही 4 पावत्या दिल्यात, असे फुकट दिल्या, 1 रुपया पण घेतला नाही. 3-3 हजार रुपये देत होती माणसं पावत्यांचे. आम्ही 1 रुपया पण फ्रीमध्ये सर्व पावत्या दिल्या, कारण त्याच्यातनं गाडी तानाजीची गट पण फरकात काढला आणि सेमी पण फरकात काढली.
शेठ, आजची गाडी फरकानच पळाली. पायऱ्याचं नियोजन कसं केलं काय?
पहिल्याचं नियोजन मी आपला बबेडॉनचा पैरा ते नाही, बबेडॉन माहीत आहे, पण मी पैरा आपला अमित पाटील स्वप्नगर, आमचा सहकारी मित्र पहिल्यापासून, त्यांच्या वडिलांपासून आमची म्हणजे लहानपणीपासून आम्ही मित्र आहे. तर मी सांगितलं मला तो बबेडॉनचा पैरा पाहिजे दा, तर मला बोला शेठ एका मिनिटात तुम्हाला मी पैरा देतो, तुम्ही काय हे करू नका तानाजीला, कारण बैल त्यांनी बैल ताना आपला बबेडॉन खूप पलतो, मी बघितलेला होता आणि मला तो पैरा पाहिजे होता. आणि त्यांनी यो बैल नाही बघता त्या बबेडॉनवाल्यांचे जेवढे मानावे तेवढे आभार मानतो मी, कारण त्यांनी आपला बैल नाही बघता आपल्याला बैल दिला. आणि आपला बैल तर पलतोच, पण त्यांनी बघितला नव्हता, पण फक्त आपल्या विश्वासावर जयेश पाटला म्हणजे ब्रँड सोन्याच्या ब्रँडवर, जयेश पाटील नाही बोलत, सोन्याच्या नावावर आपल्याला बैल दिला आणि त्या आम्ही फायनलसाठी पात्र झालो. त्याबद्दल त्या बबेडॉनवाल्यांचे पण अभिनंदन मानतो आणि सर्वात जास्त अभिनंदन मी मानतो अमित पाटील स्वप्नकराचं. यो त्यांनी पैरा घडवून आणला. तानाजीनी रिया जयेश पाटील सोनारपाडा हा नाव अमर ठेवला.
बर, राहुल गोरेविषयी काय सांगताल?
राहुल गोडेच्या विषयी सांगावं तेवढा कमी आहे, कारण मास्टर माइंड बनलाय आता तो बैलगाडी क्षेत्रातला. आणि फक्त तो सांगतो दादा असा पैरा गेला तसा आणि आता गाड्या आहेत ना त्यांनीच नोंदवलेल्या, सर्व 6च्या 6 चिठ्ठ्यांचे पैसे त्यांनीच भरलेले, मी पाठवत होतो, पैसे पण घेतले नाही. दादा बोलतो ती माझी पुतणी आहे आणि तू माझा भाऊ आहे, तुझे पैसे काय ना माझे पैसे काय, आणि त्यांनीच नोंदवल्यात गाड्या. आणि त्याच्या गाड्या पण दुसऱ्या नोंदवल्या, 9-10 पावत्या त्यांनी फाडल्या टोटल दुसऱ्या बैलांच्या पण, म्हणजे 10,000 रुपयाला आणि कमीत कमी धाराशिववरनं आणि चाळीसगाववरनं 30 ते 40 माणसांना 4 दिवसापासून त्यांची सेवा करतो राहुल.
हा. बरं, आता काल तुम्ही बाक्याकडे गेलता, बाक्याच्या म्हणजे एक प्रकारे अंगावर हात फिरवला किंवा आणि तुम्ही म्हणला ह्याच्यात म्हणजे सोन्याचा आशीर्वाद आहे पण ह्याचा पण आशीर्वाद आपल्याला लागेल.
मी सोन्याचा आशीर्वाद नाही समजा, सोन्याचा आशीर्वाद त्याला आहेच, पण यांनी बोलवलेला कोणी आपला वैभव सालुंके आणि बबलू चाचा यांनी सांगितलं. आम्ही येतच होतो इकडं बैलापाशी, तो बोलतो शेठ बैलापाशी, बरं मी तिकडंच यायला निघालोय बैलापाशी. आणि त्यांनी म्हणजे बैलाचे कौतुक केले, त्याच्याबद्दल मी मोईल असो, सचिन शेठ असो किंवा वैभव असो, यांनी सांगितलं आम्हाला सोन्याने वर आणला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून धन्यवाद मानतो. आणि एका मिनिटात राहुलला पण सांगतात कधी बैल पाहिजे, मला न सांगता राहुलला सांगतात कधी पाहिजे बैल पाहिजे शेठच्या बैलाला, फक्त तू फोन करून सांग, त्या दिवशी बैल.
आज चर्चा होती की बाबा जोकर आणि बकासूर पळणार, रात्री गोट्या होती ना?
एका गोट्यावर होती, त्यांनी सांगितलेलं पलायचं आहे. मला खूप जणांचे मोठे मोठे पैरे आले, कारण आमची घरची बैल आहेत, माझी मेहुणं आहेत, आणि त्यांची इच्छा होती का आमच्या भाचीच्या नावात गाड्या नोंदवायच्या. मग भाचीच्याच नाव आम्हाला पलायचं आहे, म्हणजे रियाच्या नावावर. मग त्याच्या नावावर जोकरला राजा घातलेला हा, आणि याचा बैरा बब्याडॉनशी केलेला. आणि अजून एक गाडी आमची राहिली ती वासराची, एक वासरू राणा म्हणून, म्हणजे घरचीच गाडी पळवली, गटा अंतरात पास केला, चांगल्या गाड्या मारल्या. सेमीला गाडी पुढं पळत असताना 3 नंबर सेमीत गाडी त्या राणानी मोठ्या बैलानी वासराचा पल्स नाही झाला, त्या तासात गाडी नेली.
शेट, सोन्याची आता पैदास करणार आहे तुम्ही असं कळलं?
मग पैदास केली एक, आता मी गाई घ्यायला उद्या जाणार आहे तुळजापूरला अजून 2. राहुल आम्ही भाऊजी आहेत, अतुल भाऊजी, आम्ही सर्व जाणार आहेत उद्या गाई बघायला.
सोन्याचं ही एक मुलाखत व्हायरल, त्याच्या तिथलं त्यांनी सोन्यासारखंच म्हणजे त्या खांदीतलं वासरू हुडकून काढले म्हणले.
आता काढला असेल ते त्याला मला काय आयडिया नाही. सोन्या सोन्या एकदाच होऊ शकतो, कुठ लक्ष लक्ष एकच होऊ शकतो, सचिन तेंडुलकर एक, असं परत कोणी होऊ शकत नाही.
बर.
त्याच्या मागणं काहीतरी होईल इतिहास.
पण एक सोन्याचा आशीर्वाद म्हणून तुमच्याकडे मला वाटतंय तुमच्या आता रियाच्या नावावर तर एवढं यश आहे की लोक मागवून घेते चिठ्ठी द्या आम्हाला.
रिया गावदेवी प्रसन्न रिया जयेश पाटील नाव यो अख्खा सात समुद्र पार आहे. आणि बैलाचे एवढे फॅन आहेत सोन्याचे. मेन आम्हाला सोन्याचा आशीर्वाद आहे सर्वात मोठा. पहिले जुना सोन्या पलत होता त्याचा आशीर्वाद, आता यो सोन्या पलतो याचा आशीर्वाद.
डेली रुटीन आता कसं असतं सोन्याचं?
सोन्याचं रुटीन आम्ही आता दूध कमी केलाय बैलाला. जो 8 लिटर दूध होता स्टार्टिंगला 12 लिटर होता जेव्हा पळायचा तेव्हा, हा सहा सहा.
सासा.
आता बैलाला 2च लिटर दूध ठेवलाय. आणि आली 18 प्रकारचा धान्य हे घालतो त्याला खायला थोडं. पण ते जेव्हा 4-4 किलो घालायचो तो आता 1-1 किलो घालतो, कारण बैलाला बोजा नाही यावा त्याच्यासाठी.
पायाचं पूर्णपणे कव्हर झाला का ते?
नाही नाही, कव्हर नाही झाला, म्हणून तर आपण निवृत्ती घेतली ना बैला.
शेट आता आज रात्री मला वाटते बकासूर तुमच्या दावणीला होता. कसं आज लोक बकासूरला म्हणजे एक प्रकारे सोन्या पण मला वाटते 17 तारखेला इकडे येणार आहे बकासूर.
सोन्या पण येणार आहे 6-7 दिवस. शेटला म्हणलेलं फेरा टाकायचा बकाचा सोन्याचा, पण सोन्याचा पाय अजून बैल दोन्ही पाय उचला लागला ना. मोहिला पण म्हटलं की फेरा टाकू, त्यांची तर काय अडचण नाही. ती तर काय म्हणजे गुरु शिष्याची जोडी आहे ती.
कधी म्हणतात? हा.
ती काय जोडी फेरा टाकायचं होतं नियोजन आपलं 17 तारखेला मैदानावर सोन्या 50-50 केसरीला, पण सोन्या दोन्ही पाय उचलतो, डॉक्टर म्हणतात पळवू नका बैलाला आता म्हणजे.
आता दैवत मला वाटतं आदत मैदान असेल, सोन्याच्या नावाने घेतलं.
पण सोन्याच्या नावानं घेतलाय आणि राहुल म्हणजे माझा भाऊच आहे आणि त्याची इच्छा होती. आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी सोन्याच्या नावात मैदान नाही घेतला. प्रथमच दहीवडेकरांचे मी अभिनंदन मानतो आणि त्यांनी मैदान सोन्याच्या नावावर बिदालला घेतला. बिदाल, दहीवडी, आसपासची सर्व गावं, त्यांचं मी आभार मानतो.
तर मित्रांनो बघा शेट आता सोन्या कुठेतरी म्हणजे नसला इथं आला नाही मैदानावर, तरी पण नाव जरी पुकारलं तरी लोक पळत येते ती.
नाव पुकारला. आता रिया जयेश पाटील यांची गाडी लागली. आता तुम्ही बघता किती पब्लिक आहे, गाडी बशी किती पब्लिक होती.
हा.
फक्त कशा मुलं नाव मुलं, कारण जयेश पाटीलकडे म्हणजे ब्रँड असतो असा लोकांना प्रत्येकाला माहित आहे. आणि ही बैल माझी नसून अख्ख्या महाराष्ट्राची आणि त्यांच्या फॅनची आहेत. सोन्यापासून सर्व जी आमची पलतील ती सर्व आम्ही खाली बॅनरवरून टाकतो, सोन्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, म्हणजे सर्वांची बैल असतात.
बरं, सात सोन्या येणार आहे इथं, तुम्ही पण या. धन्यवाद. लागला बघा लय लांब आली गाडी राव. 50-50 ब्रँड तू आता पुढं नेणार आहेस कळलं आम्हाला.
हम्म.
हा, कसं काय नियोजन काय सोन्याचं आता काय नियोजन असतं घरी?
नियोजन तर आता सर्व पप्पाच्या इकडे असतो आणि पुढे पण जर मला इंटरेस्ट आहे तर तो इंटरेस्ट अजून वाढला तर मी सर्व पप्पाला विचारून करेन, कारण की पप्पा म्हणजे त्यांना कुठल्या टायमाला काय करायचं, कुठल्या टायमाला काय करायचं सर्व माहिती असतो.
हा. हा.
म्हणून मला काही एवढे ट्रेस नाही की, कारण की माझा पप्पा आहे तो माझ्या मागे असणार आहे बैलगाडा शर्यत, तर त्यामुळे आपले पुढचे बैल पण असणार चांगले.
आता किती धावणीला येते आपल्या पहिले?
आपले 6-7 बैल दावणीला आहेत.
तर बघा आज कशी पडली गाडी काय बाबा डॉनची न्यायची?
आज बब्या डॉनची आणि याची गाडी चांगली पळाली, आवडली, चांगली पळाली आणि आता फायनलची पण आमची आता तयारी आहे. मारेल.
काय होईल आज तुला वाटतंय? तो अंदाज होतोय आज कोण एक नंबर करेल?
बघा आज कोण सांगू नाही शकत, कारण की तो बक्या डॉन आहे, तो अजून आहे.
कारण की त्याला इकडची सवय आहे. आपला बैलाला जास्ती म्हणजे इकडचा अनुभव नाहीये. तो बैल कुठून पण गाडी काढू शकतो.
बर, बक्या.
बक्या.
बघ तर मित्रांनो बघा, सोन्या 50-50 नाव चालवणार पुढं. तर पुढील वाटचालीसाठी तुला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.